पंचवीस च्या निमित्ताने मंच उपस्थित असलेले सगळेच प्रमुख मान्यवर ना पाहिजे एवढं मिनिट झाला सन्मान्य मंच उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आमच्या संग्राम बापू वंडारेजीने आज हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे मी सर्वात प्रथम संग्राम बापूंचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला आणि अतिशय स्तुप्त असा कार्यक्रम हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने इथे आयोजित केलेला आहे तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू तेव्हा अशा पद्धतीचा महोत्सव आयोजित करण्याची काहीही गरज पडणार नाही कारण का संग्राम बापूंचा याच्या मागचा काय विचार असेल की ह्या निमित्ताने सगळ्या हिंदूंना एकत्र करायचा एक संदेश त्यांच्यासाठी द्यायचा हिंदू एकत्र येतात हा एक संदेश दिल्यानंतर जे आपल्याकडे वेळे वाकडे बघणारे जे हिरवे साप आहेत ते परत त्यांच्या बेळामध्ये निघून जातील हा चांगला संदेश आमच्या संग्राम बापूने दिलेला आहे मी आमच्या सागरच्या नेहमीप्रमाणे एकदम टोकदार भाषण ऐकलं आणि आमच्या पण इथे बोललेला आहे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला का करायला लागतात याचा विचार हिंदू समाजाने विचार ते पाहिजे आणि आप आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आप आपल्याला आपल्या धर्मस्थळांसाठी लढायला लागतं आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या धर्मस्थळांवर कोणतरी अतिक्रमण करण्याची हिंमत करत आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याच सणासुदीच्या वेळी कोणीतरी आपल्या देवी देवतांवर दगड मारण्याची हिंमत करत आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या हिंदू माता वगिरींकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करत मग ह्याबद्दल हिंदू म्हणून या महोत्सवाच्या निमित्ताने तरी, तरी आपण विचार करावा हा आमच्या संग्राम बापूंचा विचार संदेश ह्यामागचा मागचा कारण का ही हिंमत कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये झाली असती का कुठलाही कॅथलिक राष्ट्रामध्ये झाली असती का याचा फक्त तुम्ही विचार करा जसा आमच्या सागरनी उल्लेख केला केशिर्डी असो शनी शिंगणापूर असो सरस पद्धतीने हिंमत करतो अस्थिव नाईकडे आम्ही काही महिने अगोदर आंदोलन केलं तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेले आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक्फ बोर्डच्या ताबा करा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरू केलेला आहे खोकायला सुरू केलेला आहे मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धीव पण केलं महाकुंभ जिथे होत आहे आहे बोलण्याची हिरव्या सापांनी केलेली आहे उद्या आपल्या आळंदीकडे पण आणि आपण काय टोक्यावर भगवा भगवी टोपी घातली गळ्यामध्ये असं काहीतरी लटतो ना आपण हिंदू पाहता अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना अरे आहे ना बाबा हिंदू डोक्यावर घातली अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी घाबरला पाहिजे घातलं ना गायामध्ये भगवान आपला झालं माझं काम दुसरं काय करायची गरज आहे जय श्रीराव म्हटलं बाकी काय करायला आलं मागे काय होतं कोण बघायचं पण नाही या सगळ्या हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय संग्राम बापू करतायत आमचा सागर करतोय आमचे मिलिंदी करतायत असंख्य माझे हिंदुत्वादी कार्यकर्ते जे हिंदु दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहादानं अंगावर घेत का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून त्यांच्या सख्ख्या बहिणीला कोणी लव जिहादच्या नावाने पळून गेलाय म्हणून नाही पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणा कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे काटे जेव्हा लव जिहाजच्या नावाने वाचण्याच्या बघतात तिचं आयुष्य खराब करतात तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या अंगावर जातात त्यांच्याबद्दल आम्हाला पण सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी आता तर तुम्ही मंत्री झालात आता तर तळा तोंडावर कोणा कंट्रोल करायला लागेल मला करीन ना मी काय सरकारचा का प्रतिनिधी असेल मंत्री असेल आमदार असेल पण त्याच्या अगोदर हिंदू आहे आणि हे मी विसरलेलो नाही लक्षात ठेवा माझी प्रमुख जबाबदारी माझ्या धर्माकडे आहे माझ्या धर्माकडे कोणी वाटणार आहे पाहिलं तर जाऊ दे हे सगळे पदक कुठल्या तरी बाजूला जो का जो कोण माझ्या धर्माकडे वाकड्या न पाहेल त्याला कमी जागेवर ठेवणार नाही ही शपथ घेऊनच आज ह्या प्रवासामध्ये निघत चाललेला अंगावर अडतीस केसेस आहे अंगावर अडतीस केसेस आहे तेव्हा प्रत्येक व्यासपीठावर बसलेला हिंदुत्वादी कार्यकर्त्याला विचारा आम्ही जेव्हा सकाळी निघतो परत रात्री येऊ का याची गॅरंटी आम्हाला नसते या वयामध्ये एवढ्या पुरीत घेऊन फिरायला लागतात पण आम्ही नाही परवा करत आपल्या जीवना आयुष्यात जीवाची नाही परवा करत कारण पर <स्थ> का आम्ही अगर लढलो नाही आम्ही माझ्या धर्मासाठी अवघड उभं राहिलो नाही तर उद्या तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही हे त्या टोकाचे तयार झालेलं आहे विचारा तुमच्या आळाल आजूबाजूला सगळं काही शंभर टक्के हिंदूमय आहे का इकडे निधर्मी घुसले नाहीत का इकडे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण काहीच करत नाही गप्प बसायचं कोणतरी विदेशाणी येईल कोणतरी मिलिन एकपोटे येतील कोणतरी को सागरभेग येईल कोणतरी संग्राम बापू येतील ते हिंदू महोत्सव आयोजित करतील आणि मग आम्ही पेटणार आणि मग त्या लोकांना थांबवणार हीच काय आपली हिंदू म्हणून आपली ओळख आम्ही नाही बोलत कोणाचा अधिकार घ्या आणि तुमच्याकडे आणा ना, आम्ही नाही बोलत असं हे जे काही सर्व धर्म समभाव चालवणारे हे पिपळी लोक आहे ना टेप रेकॉर्डर जे चालवतात हे सर्व धर्म समभाव हा भाईचारा ही जी काही नाटकं आहेत ना नाट ती फक्त हिंदूंसाठीच आहे सर्वजण बाबा भावा काय नाही राज्यात आणि देशात एक अशी घटना दाखवा माझे पत्रकार मित्र आहेत एक अशी घटना दाखवा किंवा कुठल्याही ईद किंवा मॉरमच्या मिरवणुकीवर कुठल्या हिंदूंनी दगड मारलाय एक अशी घटना मला दाखवा ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात कुठल्या हिंदूंनी जाऊन त्या मध्ये उभा राहावं काय वाईट केलाय का त्यांना अडथळे आणल्यात का असे एक उदाहरण मला दाखवा अहो पण सर्व धर्म स्वभाव आहे ना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना मग त्यांना त्यांच्या सणासुदी साजरा करण्याचा सा अधिकार आहे ते आपल्या धर्माच्यासाठी सगळे काही त्यांचे सण जोरजोरात साजरे करू शकतात जोरजोरात लाऊडस्पीकर लावू शकतात पाच पाच बोंगे वाढवू शकतात मग आम्ही लोकांनी जेव्हा आमचे गणपतीच्या मिरवणुका काढल्या हनुमान जयंतीच्या मिरवणुका काढल्या पालख्या काढल्या मग तेव्हा दगड मारण्याची हिंमत का होते मग तेव्हा आमच्यावर टीका करणारे आम्हाला सर्व धर्म सर्वभावचे प्रश्न विचारणारे तेव्हा त्याला का विचारत नाही हे बाबा भाई चारा कोणाच्या चारात घातलास तू <laughs> का तू आतमधून गंगा जमुना या जीव कसली की गंगा जमुना या जीव चाटायचं काय त्याला मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही ते सगळ्या काँग्रेसची नंतरची नाटक आहेत हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंच हित बघितलं जाणार आणि मत शाळांना मोरला जाणार पाहतोय भूमिका हिंदूंचं सरकार आलंय राज्यामध्ये देशामध्ये तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणलंय त्या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत जे मंत्री म्हणून आम्ही जे फिरतो ते माझ्या हिंदू समाजामुळे हे आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे त्याच्याबद्दल जो मंत्रालयामध्ये आम्ही पाच मंत्रालयामध्ये आम्ही खुर्ची जे गरम करतो ना ते तुमच्या सगळ्यांमुळे आहेत हे आम्हाला त्याची चांगली जाणीव आहे फक्त तुमची जागरूक तुम्ही जागृत थोडा गरजेचं आहे तुम्ही आम्ही झोपत बसाल हळस दांकोट बसाल अहो कडवटपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कट्टरपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कोण आपल्या गौमाताकडे जर वाचताना तरी तरी आपण नितेश राणेला फोन लावत बसतो साहेब जरा दाद झालं बघा काहीतरी करा बघा धरव म्हणजे काय छत्रपती शिवरायांनी जन्म घ्यावा तो पण शेजार घरी तुला कशाला काढलंय बाहेर तू कशाला आलाय मग सगळं आम्हीच करायचं अन्य वेळा आठवत नाही आम्ही आमच्या राज्यामध्ये हिंदू सुरक्षितच आहे गौ सुरक्षित असेल आमच्या रक्षकाने कुठलाही तुमच्यावर अगर कुठलाही त्रास येईल फक्त एक कोण टाका तो परत त्याच्या घरी सुखरूप जाणार नाही एवढी काळजी आमचे पोलीस निश्चित पद्धतीने घेतील शब्द तुम्हाला देतो शब्द तुम्हाला देतो मी सांगितलं त्या दिवशी एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणारा एक कत्तलखाना ठेवणार नाही सगळ्यांना साफ ना करून लागणार आम्हाला पण बघायचं एक चनवट हिंदुत्वानी बसलंय आमचे मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेब पण बसले सरकार जे चालवत आहे त्यांचा रक्त लाल नाही आहे प्रत्येकाचं रस्त आहे लक्ष ह्या सरकारमध्ये हिंदू अगर कॉलर टाईप करणार नाही तर कधी करणार आम्ही विरोधी पक्षात असतो ना तेव्हा तर त्याला ठोकायचं असतं आता कॉलर टाईप करायचं आता कॉलर टाईप करायचं आता हे अधिकारी आहेत ना हे तुमच्यासाठी आहेत लक्षात घ्या तुम्ही फोन तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने मिळेल फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा धाक आणि भीती आणि धरणा तयार झालाच पाहिजे अहो कशाला पाहिजे कशा आपल्या नजरेने आपल्या धर्मस्थळांकडे बघतात कशाला पाहिजे यांची दुकानं इथे आपल्या धार्मिक स्थळांकडे एक हिंदूला मी आव्हान जाऊ जाऊच्या हजेरीकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखव आम्ही तुम्हाला चला पाहिजे थोडं बक्षीस देतो आणि त्याच्यानंतर घरी दोन पाणी लावून दाखव दाखव अहो ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवड असते तर मग आपण का बोलत नाही आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात त्या म्हणजे भीती निर्माण का होऊ शकत नाही ते नाही बाबा आमच्या काय या परिसरामध्ये हम अगर इधर कोई भी अपना मस्ती करेंगे तो हमारा अब्बा चेहरा नहीं ऐसी हालत हालती हिंदू हमारा कर डालेंगे ऐसा का बोलत नाही हा धा काही धरणारा आपला तयार असलाच पाहिजे और जय श्री राम ला विरोध करतात आपल्या ज्या सणासुदीच्या बोलता बोलतात जय श्री राम बोलेंगे तो हम उनको नहीं छोड़ेंगे अल्लाऊ अकबर का तुझ्या बापांनी लिहून ठेवलेला आहे का इकडे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये जय श्री रामानी ऐकलं अकबर अकबरसाठी तुझा पाकिस्तान मध्ये तुझा अब्बा बसलाय ना त्याला लावून दाखव आमच्या इकडे नाटक करू नका म्हणून आपल्याला परत परत या निमित्ताने सांगतोय जे जे माझ्या हिंदुत्वानी कार्यकर्ते हिंदू धर्मासाठी काम करतात लव जिहादच्या विरोधात काम करतात लव्ह जिहादच्या विरोधात काम करतात जेवढे माझे गौरक्षक भाऊ हिंदू भाऊ आहेत तुम्ही ताटाने तुमचं काम करा तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या नितेश राणेची आहे तुम्ही कसली चिंता करू नका हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय कसलीही चिंता करू नका म्हणून यापुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल कडवट कट्टर व्हायलाच लागेल आमच्या संग्राम बापूने हे काय हिंदू महोत्सव आयोजित केलंय का बोलो का नाही बोलवलंय भगवा डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना तुम्हाला कोणी आडवू शकणार नाही एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो आज एक वर्ष झाला काय राम मंदिरात कित्येक का आपल्या कारसेवकाने आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास जडवला माझ्या पुढे विचार ना, केलं नाही आमचं राम मंदिर कित्येक उभं राहणार अयोध्यातच आमचं राम मंदिर बघणार आणि तरी तिथे सांगितलं आणि आज भाऊ आहे राम मंदिर बघा तिथे उभा आहे तसंच आमच्या सागरनी जसं सांगितलं हे जे काय थळगे विळगे का एखाद्या बांधून ठेवले आहेत ना हे पीर वीर बाबा बिबा याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये धकून टाका बाहेर जाऊ तसं पण मोहम्मद पैगंबराला मांडणारा जो मुसलमान आहे ना तोच या पीर बाबांना मोजत नाही काय सागर बरोबर आहे ना हे आमच्या हातातच लागलेले आहे त्यांच्या मी की घेऊन बाबतो म्हणजे हे पीर बाबाला यांच्या मोहम्मद पैगंबराला मानणार आहे तेच अगर त्या पीर बाबांना मानत नसतील ते अगर त्या खारग्यांना मानत नसतील तर आम्ही कशाला ठेवायच्या रस्त्यांवर हे सगळ्या वरती आलेले गॅस सिलेंडर कशाला पाहिजे आम्हाला पोलिसांना योग्यकडे तक्रार करा माहिती द्या पोलिसांकडे प्रशासनाकडे द्या आमचा बुलडोजर देवा बसला वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं ता काम आमच हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल पण शोधत घेऊन दे दुसऱ्या लिडर चिधर घ्या रे मेरा चिधर ऊपर करू होईल आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसला नाही ना तर अवघड आहे बाबा आपल्या अवघड आहे म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन परत जाता पिंपरी चिंचवडला जायचंय तिथे पण चार्जर मारायचंय म्हणून परत जाता जाता एवढंच सांग सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आधी ते उभा आहे आम्ही हिमतीने सांगतोय हिंदुत्वाने विचारायचं सरकार आहे हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेला आहे पण हिंदू समाजाचं संरक्षण करणं आमच्या हिंदू माता भगिनींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय कसलीही चिंता करू नका आमच्या या अरेदीच्या भागामध्ये कोणीही जिहादी दिसता कामा नये एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा जे पण विकत घ्याल ते हिंदूंकडूनच विकत घेणार ही हिंदू घ्या आणि फक्त दुकानाचं नाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका कधी कधी हे सगळे हिरवे साप बाहेर जय श्रीराम इथं आणि आतमध्ये तो अब्दुल वाचला <laughs> असतो त्याला बोल हे बाबा चल तू त्याला आधार कार्ड दि मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्डवर तुम्हाला हिंदू नाव दिसेल च त्यांच्याकडून विकत घ्या ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा तरच ह्या गोष्टी काहीतरी बदल होतील नाहीतर आमच्याच जोरावर मोठे होणार आमचंच दूध पिणार आणि उद्या आमच्याच भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडाराजीनं आयोजित केलाय तो अशाच पद्धतीने मोठं होत गेला पाहिजे आम्ही आहोत बरोबर एकदा हात मारली मला बापू येत कंगाम बापू येतो तुमच्यासाठी कारण का कीर्तन काळ जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त तुमच्या वाढीमध्ये फार मोठी ताकद असते समाज घडवण्याची ताकद असते जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आपल्या वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील त्यांनी जास्त जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं परिवर्तन करावं अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे आमच्या भावी पिढीच्या डोक्यामध्ये चार गोष्टी टाका त्यांना सांगा आजूबाजूला काय होत कसले धोके आहे अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे हो। लोक बंदी टाकल्यापर्यंत हिंबत पोचलेली आहे बघा त्या बांगलादेश पहिले काय करतात त्या मुंबईमध्ये त्याशिवाय पहिले खानच्या घरात घुसले म्हणजे नारायण बघा किती आहेत पहिले फक्त नाक्यावर उभा आहेत आता घरात घुसायला लागलेला आहे कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील हे घरातले की जेव्हा मार्च सांगायला तो एवढा तो असा बाहेरून चालत होता मला संशय राहिला काय घर चाकू मारला हे मी कुठेतरी असत ऍक्टिंग करून बाहेर निघाला असं टुन टुन करून आखतय ते पण आजूबाजूला बघा जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो कुठला शाहरुख खान असेल सैफ अली खान असेल बघा सगळे कसे करायला लागतात पण कुठल्या हिंदू कलाकारावर कुठल्या त्या सुशांत सिंग वर काय झालं तो तुझा मुमराच्या जितो नाही मिळायच्या बाहेर ही तुमच्या बारामतीची काही नाही आली तेव्हा बाहेर तिला बरोबर साहेब मलिकांचीच चिंता आहे शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे नवाब मलिकचीच चिंता आहे कधी कसला हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला सा पीर सावरकरांनी सांगून उन ठेवलंय लिहून ठेवलंय मुसलमानांपेक्षा हिंदू हिंदूंचे शत्रू आहे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जेवढा आयुष्य जगाल प्रत्येक क्षण पोट्या पाण्यासाठी सगळे पण जे दगाल ना हिंदू धर्मासाठी जेव्हा तुम्ही जगायला सुरू कराल कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही ज्यांच्या बरोबर आपली आपली लढाई आपलं युद्ध आहे ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी पालन करतात आणि आपण काय भाईचारा साठी ते कधी आपली बाजू घेत असताना दिसले त्यांचा चुकून कधी तुम्ही मस्जिदीकडे वाक्या नगरे मला तुमचे डोळे काढून हातात देऊन टाकले बरोबर चल आम्ही घरच्या निघाल या आणि आपण काय मोर्चे काढत बसतो जगवा करतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगायला आलेलो सरकार म्हणून आम्ही बसलोय तुमच्यासाठी होय आमच्या सरकारच्या कालावधीमध्ये आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्यावरून अतिक्रमण साफ करण्याचं काम आमचं ते हिंदुत्वादी सरकार करेल हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो आमच्या सरकारच्या काळात देशातल्या सर्वात सक्षम धर्मांतर विरोधी कायदा आम्ही आणून दाखवू हा शब्द मी माझ्या माता बहिणी माहिती देऊन जातो आणि आमच्या सरकारच्या काळात आमच्या गौमातेच्या संरक्षणासाठी एक पण महाराष्ट्रामध्ये कत्तलखाना आम्ही ठेवणार नाही हा पण शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो तुम्ही फक्त हिंदू म्हणून तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण तुमच्या धर्मासाठी तुम्ही जगा धर्मासाठी अभिमान बाळगा बाकी सगळं काम सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी करू हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या संग्राम बापू भंडाऱ्यांना मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते काय हिंदुत्वादी कार्यामध्ये माझ्या खांद्याला खांद्याला फिरत असतात मला विश्वास आहे त्यांच्या माध्यमातून हिंदू धर्माचं काम अजून सक्षम पद्धतीने मोठं होईल थोडं विश्वास त्यांच्या कार्यावर व्यक्त करतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार मानतो परत एकदा जोरात थोड जय जय श्रीराम देशातला मोबाईल करा आणि टॉर्च ऑन करा बघू किती हिंदू आहे स्वतःला मोबाईल घ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंग हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर